नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्याला आपल्या शेतातील लवाळा जर घालवायचा असेल तर ह्या दोन गोष्टी करणे खूप महत्त्वाचे आहे. कंबाईन दोन औषध मारावं लागते आणि त्यामुळं काय होते शेतकरी मित्र, आपण पाहू शकता, पहा अशा पद्धतीने इतका लवाळा एकदम एक गेलेला आहे. यासाठी आपल्याला पहिली फवारणी पहिली फवारणी पंधरा दिवसांनी घेतल्या, पहिली फवारणी घ्यायची, पंधरा दिवसाच्या नंतर लगेच दुसरी फवारणी घ्यायची. आणि परंतु शेतकरी मित्र लक्षात ठेवा, पहिली फवारणी झाल्यानंतर परत दुसरी फवारणी घ्यायची आणि याच्यामध्ये दोन औषध मिक्स करायचे. आणि ती केल्याने काय होते, मेरा एकाहत्तर एक आणि टू फोर्टी हे दोन्ही मिक्स करायचं. एकदम लवाळा हा कायमचा जा जाण्यासाठी हा उपाय आहे. शेतकरी मित्र, इतका माझ्या रानामध्ये लवाळा होता, हा का हा लवाळा पूर्ण हा लवाळा कसा गेलाय, एकदम पिवळा पडलाय. फक्त याला बारा दिवस झाले ते इतका पिवळा पडलाय, आपण पाहू शकता. परत आणि काय होतंय शेतकरी मित्र, हा बघा हे पहा. आणि बाकीचे जे तण बी आहे का ते आपण टू फोर्टी मारल्यामुळं केना असू द्या, हा बघा हे पहा केना, केना देखील एकदम पूर्ण सोडून जातोय. हा बघा हे केना, केना देखील हा बघा हे पूर्ण सोडून जातोय, केना देखील काहीच राहत नाही. आणि लवाळा देखील त्याचप्रमाणे लवाळा देखील खूप एकदम नाही होण्यास मदत होते. हा बघा पहा हे केना आणि हा लवाळा, हा पहा हा लवाळा. त्याला पहिली एक फवारणी घेतली आहे, घेतली होती. पहिली एक फवारणी घेऊन लगेच दुसरी फवारणी आपण पंधरा दिवसांनी घेतली. तर शेतकरी मित्र, ही दुसरी फवारणी पंधरा दिवसांनी घेतल्यानंतर ह्या पद्धतीने हा पिवळा झाला आहे आणि हा शंभर टक्के याचा नायनाट होतो. पण त्यासाठी आपल्याला दोन फवारणी घ्याव्या लागतात आणि त्या दोन फवारण्या घेताना मेरा एकाहत्तर त्या एक किंवा दोन पुड्या, शक्यतो आपला लवाळा घालवायचा जर असेल तर मेरा एकाहत्तर दोन पुड्या टाका आणि टू फोर्टी हे पन्नास मिली त्याच्यामध्ये टाका. म्हणजे या दोन्हीच्या कंबाईन औषधाने हा लवाळा एकदम नष्ट होतोय. हा बघा. आणि जे कुठ कारण शेतकरी मित्र, पहिली एक फवारणी घेतलं चुकून जे काय राहतंय ते दुसऱ्या फवारणीमध्ये चुकून राहिले पुन्हा परत डबल जे होतं का ते दुसऱ्या फवारणीमध्ये ते मेलं जाते. मग त्याच्यामुळे ते मुळासकट पूर्ण नायनाट होतो. आणि हे याचे शक्यतो हा प्रयोग पावसाळ्यातच करायचा, हा आधी करायचा नाही.
तरी शेतकरी मित्र, हा प्रयोग पावसाळ्यातच करायचा, कारण पावसाळ्यामध्ये ह्याला एकदम रान ओलं लागतंय आणि ओलं रान असल्यामुळं काय होतंय, पूर्ण हे लव्हाळा हा मेला जातो. त्यामुळे आपण हा प्रयोग करताना शक्यतो पावसाळ्यात करा. आणि ह्यासाठी आपल्याला मेरा एकाहत्तर आणि टू फोर्टी हे औषध वापरायचे, एकदम कायमचा लव्हाळा नष्ट होतोय. तर अशी ताजी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.